कडे जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले गे माये आता कवना वाळू, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू. काय अवस्था, ओवाळाव कोणाला हेच आमच्या आईसाहेबाला त्या ठिकाणी कळना. सगळे चतुर्भुज रूपामध्ये द्वारकेला गेल्या तिथंही सगळे चतुर्भुज, वैकुंठाला आल्या तिथंही सगळे चतुर्भुज. काय करावं विवंचनेमध्ये पडलेल्या. इतक्यात लक्ष गेलं कुठं, नामदेवरायकडे. आमचं होते तिथं उभा बघताय सगळी गंमत चाललेली. आई साहेबांना नामदेवरायला म्हणावं, बघितलं का कशी पंचायती म्हटले, आता ओवाळू कुणाला बाबा, कळत असेल तुला तर सांग. तेव्हा नामदेवरायाने सांगितलं आईसाहेबाला, अहो आईसाहेब, अहो किती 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 सोपं आहे आणि एवढं तुम्हाला माहित नाही होय. या भगवंताला ओळखायची खूण तुम्हाला सांगतो. काय सांगितली, वैजयंती माळ गळा हृदयी श्रीवत्सलांछन विष्णुदास नाम याने दाविली खूण. अरे बाबा काय, ज्याच्या गळ्यामध्ये वैजयंती वनमाळ आहे आणि हृदयावरती श्रीवत्सलांछन हे चिन्ह आहे, तो कोण, तर तो परमात्मा आहे बरं का. आता श्रीवत्सलांछन म्हणजे ती भृगु ऋषीच्या लाथेचा शिक्का, लत्ता प्रहार भगवंताच्या छातीवरती बरं. मग आमचा हा परमात्मा स्वतःचा मुकुट भक्ताला देतो, पितांबर देतो, शंखचक्र पद्म गदा देतो. एवढंच का त्यानं त्याच्याजवळ राखून ठेवले हो? हा, श्रीवत्सलांछन हे चिन्ह परमात्म्यानं का दिलं नाही? हा, देव म्हणतो ते देण्याचा अधिकार मला नाही. का? अरे ते मला माझ्या भक्तानं प्रेमानं अर्पण केलेलं, हा, ते बरं मी कसं देऊ? हा, मला ते देता येत नाही. म्या लक्ष्मी डावलोनी केली परोती, पेडोनी कौस्तुभ घेतिला हाती, मग उडवली वक्षस्थळाची वाखाती चरणरजा, अजून या पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहे गा सुभद्रा, ते आपुल्या दैव समुद्रा जतने लागी. अरे देव आणि भक्त यांच्या प्रेमाचं असणार ते प्रतीक मी माझ्या हृदयावरती ते अजून वागवतोय, ते इतरांना देण्याचा अधिकार मला नाही. हृदयी श्री वत्सलांछन, हृदयी श्री वत्सलांछन, हृदयी श्री वत्सलांछन, हृदयी श्री वत्सलांछन, मिरवी भक्ताचे भूषण, मिरवी भक्ताचे भूषण, निरवी भक्ताचे भूषण, निरवी भक्ताचे भूषण. नाही तयाचा चिन, नाही तयाचा चिन. नाही तयाचा चिन, नाही तयाचा चिन. सुख धरिलेला तेथे, सुख धरिलेला तेथे, सुख धरिलेला तेथे, सुख धरिलेला तेथे. हृदयी श्री वत्सलांछन, हृदयी श्री वत्सलांछन. निरवी भक्ता ते भूषण, निरवी भक्ताचे भूषण. निरवी भक्ताचे भूषण.
नाही तयाचा सेण ऐसा. भक्ताचं भूषण आपल्या हृदयावरती मिरवणारा तो परमात्मा. म्हणून श्री वत्सलांछन हे चिन्ह आमचा भगवंत इतर कोणालाही त्या ठिकाणी देत नाही. तात्पर्य काय, हा भगवंतासारखं चतुर्भुज स्वरूप त्या वैकुंठामध्ये प्राप्त होतं, हे त्या वैकुंठाचं असणारं वैशिष्ट्य. म्हणून त्या वैकुंठ प्राप्ती करता प्रयत्न करणारे, तपश्चर्या करणारे आमचे हे तपस्वी लोक, आणि त्या लोकांना काय करतात, लागे जीवानाश करणे बहु. म्हणून अशा या लोकांवरती तया पुंडलिके केला उपकार. हा तपश्चर्येच्या माध्यमातून वैकुंठ प्राप्तीसाठी प्रयत्न करणारे, या शरीरास क्लेश देणारे हा जे काही लोक, अशा सर्व लोकांवरती तया पुंडलिके केला उपकार. आणखीन कोणावरती उपकार केला हो? पेडावया भार पृथ्वीचा तया पुंडलिके केला उपकार. पृथ्वीला भार होत होता नाही का, तो भार आमच्या पृथ्वीला सहन होईना. मग आमच्या पृथ्वीनं काय केलं? त्या गाईच्या वासराचं असणारं रूप धारण केलं आणि आपलं असणारं गाराणं घेऊन आमच्या ब्रह्मदेवाजवळ आली, नाही का? वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी धाय नेत्री वाहे तो य सांगतसे. हा, आपलं गाराणं घेऊन, आपला अर्ज घेऊन ती पृथ्वी ब्रह्मदेवाकडे आली. मग क्रमाक्रमानं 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 तो पृथ्वीचा असणारा अर्ज आमच्या पुंडलिक रायांपर्यंत आला. बरं, पुंडलिक रायाने विचारलं, बाई काय झालं, कशाचा नेमका तुला भार होऊ लागलेला आहे? म्हणजे हे डोंगर पर्वत जे काही आहे तर त्यांचा तुला भार होऊ लागलेला आहे का? पृथ्वी म्हणते नाही, अहो डोंगर पर्वत माझे तर अवयव आहे, यांचा बरा मला भार होईल. बर, मग कशांचा, नद्यांचा तुला भार होतोय का? तलावांचा वगैरे तुला भार होतोय का? समुद्रातल्या पाण्याचा तुला भार होतोय का? पृथ्वी म्हणते नाही. मग झाडांचा वगैरे तुला भार होतोय का? आता शासनाला काही काम नाही, रिकामी जागा दिसली की लाव झाड, रिकामी जागा दिसली की लाव झाड, तर त्याच्यामुळे वृक्षांची संख्या वाढू लागलेली आहे आणि त्याचा भार मग तुला झालाय का? किंवा मोठमोठाली धरणं बांधल्यामुळं अतिरिक्त असणारं पाणी या पृथ्वी तलावरती तुझ्यावरती साठवलं गेलंय म्हणून तुला भार होऊ लागलेला का? हा, पृथ्वी म्हणते नाही, अहो हे नद्या, तलाव, समुद्र, झाडी हे तर माझे अलंकार आहे, यांच्यानंतर माझं सौंदर्य अजून खुलतं, यांचा बरा मला भार होईल. मग तुला नेमका भार होतोय तरी कशाचा? पृथ्वी सांगते, बुडविला धर्म धर्म झाला फार, बुडविला धर्म धर्म झाला फार, सोसवेना भार मजाता, बुडविला धर्म धर्म झाला फार, बुडविला धर्म धर्म झाला फार, सोसवेना भार मजाता, बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मज आता. धर्म बुडतो, अधर्म वाढतो, त्या कारणानं पृथ्वीला भार होतो. मग धर्म नेमका बुडतो कशानं, अधर्म नेमका वाढतो कशानं, पृथ्वीला भार नेमका होतो कशानं? महाराज सांगतात, काही नित्यने मावीन अन्न खाये तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो वृषभ, त्याचा होय भूमी भार. हा पृथ्वीला भार नेमका होतो कशाचा? पहा, काहीही नित्यनेम करता जे कोणी अन्न ग्रहण करतात त्यांचा पृथ्वीला भार होतो बरं. म्हणजे सकाळी उठावं, स्नान वगैरे करावे, कपाळाला गंध, तुळशीला पाणी, हरिपाठ, चार अभंग, ज्ञानेश्वरी, भागवत, गीतेचा एखादा अध्याय, काहीतरी राहिलं सोडून द्या सगळं. कमीत कमी देव दर्शन तरी काहीतरी नित्यनेम असावा की हो. काहीतरी नित्यनेमाशिवाय जे कोणी अन्न ग्रहण करतात, महाराज म्हणतात तो कसा आहे, कुत्र्यासारखा आहे, कुत्र्यासारखा. काहीतरी नित्यनेम मनुष्याला असावा. अहो रोज कोणाला तरी चार शिव्या द्यायचं तरी नित्यनेम ठेवा, काहीतरी असावं. त्याशिवाय का होईना बाबा आपण तोंडात घास असं काहीतरी ठेवा नाही का. नित्यनेमाशिवाय जे अन्न ग्रहण करतात, महाराज म्हणतात श्वानामध्ये, कुत्र्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरकच त्या ठिकाणी नाही. नाहीतरी आम्हाला दृष्टीस पडतो रोज नाही का, कुत्रं उठले की काय करतं, अगोदर नदीवर जातं स्नानाला नाही का, तिथून आलं की मग गंध, बुक्का, हरिपाठ, आणि मग कुठेतरी पोटाला मिळते का बघा. असं कुठलं उजडलं की दारोदार भटकणारा तो आमचा श्वान नाही का. उद्देश काय, अहो कुठंतरी पोटाला भाकर तुकडा मिळाला मिळाला ठीक, नाहीतर पुढच्या दाराला, तिथं नाही मिळालं अजून पुढच्या दाराला. दारोदार भटकणार हे कुत्र का केवळ पोटा करता. महाराज म्हणतात सकाळी उठावं, आंघोळ वगैरे नाही, नित्यनेम नाही, काय नाही, उठायचं आणि तोपल्या उडी मारायची. अशा प्रवृत्तीचे जे कोणी लोक असतात त्याचा होय भूमिभार. अहो हे तर श्वानासारखे आहे नवे नवे, तर संसार रूपी गाड्याला जुंपलेले हे बैल आहेत आणि अशा लोकांचा पृथ्वीला त्या ठिकाणी भार होतो. आणखीन पृथ्वीला कोणाचा भार होतो? अखंड शुभवाणी खरे बोलेना स्वप्नी, पापी तया हुनी अनेक नाही दुसरा, त्याचा होय भूमिभार. तोंड उघडलं की तोंडातनं सगळं अशुभच, वाईटच, चांगले शब्दच बाहेर त्या ठिकाणी पडत नाहीत नाही का. अशी त्या ठिकाणची परिस्थिती. कोणाबद्दल चार शब्द चांगले हा कधीच नाही, उघडले की शिव्यान शाप, त्याच्याशिवाय दुसरं त्या ठिकाणी काहीच नाही. महाराजांचं एक प्रमाण आहे बरं का, आता मी काय जास्त विश्लेषण करत बसणार नाही, पण महाराजांनी एक प्रमाण दिले, ह्या प्रमाणाला ते जुळतं. नेमका कोणत्या प्रकारच्या लोकांचा पृथ्वीला भार होत असेल? अशुभ बोलतात, वाईट बोलतात, अमंगळ बोलतात, म्हणजे नेमकं काय करतात, कशा प्रवृत्तीचे असतात ती लोक? महाराजांचंच एक प्रमाण, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा. पाठ आहे का बाकीच? आता सांगावं का नको असं मला व्हायला लागले बरं का. आता काय कसं बोलावं, काय महाराजांचे शब्द काय त्याला घ्यायचं एवढं, आपण का पदरचं बोलायला लागलो नाही का. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, आणा म्हणे नवरी रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. लग्न असतो लग्न, एखादं म्हातारा गेलेलं असतं लग्नाला त्या ठिकाणी. आता ही नवीन प्रकारची पद्धत आली, ते डॉल्बी लावायचं, मिरवायचं, मुहूर्त तर गेला उलटून, आणि ते नवरदेव काय येणार, लग्न काय लागणार, त्याच्याशिवाय ती यजमान पंगत काय बसवायला तयार नाही. हे म्हातारा आता कधी सकाळच्या एसटीनं आलेलं लग्नाकरता म्हणून पोटात काही नाही, आग पडलेली, शुगर त्याच्यात अजून लागली, जरा चक्कर यायला हे करायला, आणि अजून कसा लग्न लागणार काय लागणार, लागलं चिडचिड चिडचिड करायला. होती चार माणसं तिथं जमलेलं, लागलं म्हणायला त्यांना, अरे काय कळतंय का नाही तुम्हाला, म्हणले ती कुठे ती नवरी म्हणणार रांड आणून उभा करा की एकदाची इथंची, आणि ती नवरा नवरा म्हणताय ती आणून करा की उभा, जावा की तोंडावर विस्तू घाला की त्याच्या एकदाचा पेटवा त्याला एकदा या ठिकाणी. अहो तुम्हाला गडबड करायची तर मुखातनं चांगले शब्द तरी काढावे, ते चांगलं तरी बोलावे नाही. अखंडा सुभवानी खरे बोले ना स्वप्नी, हा स्वप्नात सुद्धा खरं बोलायचं ज्याला माहित नाही, अशा प्रवृत्तीचे असणारे जे लोक आहेत त्याचा होय भूमिभार. आणखीन कोणाचा भार होतो? पोटपोशी एकला, भूती दया नाही ज्याला, पाठी लागे आल्या अतिथाच्या द्वारेसी, त्याचा होय भूमिभार. कोणाचा भार होतो? अहो दारात एखादा अतिथी आला तर उष्ट्या हातानं त्याला पुढे जा असं सुद्धा म्हणायचं नाही का? अरे हाताला लागलेलं खरकट जाईल की त्याच्यापर्यंत. असली वृत्ती. देणं घेणं तर काहीच नाही, द्यायचं तर नाही, उलट त्याच्यावर तोंडसुख घेत बसायचं. अरे एवढा हट्टा कट्टा आहे, दष्टपुष्ट आहे, भीक मागतो, लाज कशी वाटत नाही? अरे द्यायचं असलं दे, नाही तर नाही म्हणून सांग की पुढचं कोणी बोलायला सांगितलंय? द्यायचं घ्यायचं तर काहीच नाही, हा पण त्याच्यावर तोंडसुख घेत बसणारे अशा प्रवृत्तीचे असणारे जे असतात त्याचा होय भूमिभार. आणखीन कोणाचा भार होतो? ज्याला संत पूजा कधी माहित नाही. एखादा महात्मा समोरून आला, दर्शन घ्यावं, आदरातिथ्य करावं, दिलं सोडून वाट वाकडी करून पळतात. तीर्थयात्रा करावी नाही, कधीच नाही. काही संतांचे पूजन अनेक तीर्थाचे भ्रमण, यमासी अंधन क्षीण थोर पावेल, त्याचा होय भूमिभार. अशा प्रवृत्तीचे जे कोणी लोक असतात त्यांचा पृथ्वीला भार होतो. आणखीन कोणाचा भार होतो? चहाड्या करणारे असतात का नाही, लावालावी करणारे, एकाचं ऐकायचं दुसऱ्याला जाऊन सांग, त्यांचाही भार होतो बरं का पृथ्वीला. चोऱ्या करणारे त्यांचाही भार होतो, शिंदळकी करणारे त्यांचाही भार पृथ्वीला त्या ठिकाणी होतो बरं का.
देखो हरकली हंड, पुत्र झाला म्हणे रांड, तव तो निघाला भांड, चहाड चोरटा शिंदळ. जिकडं जावं तिकडं लोकांना त्रास देणे हाच ज्याचा एकमेव उद्योग आहे. जाय तिकडे पिढी लोका, जोडी जोडी भांडवल फुंका, थोर झाला चुका, वरका नाही घातली भूमी कापे याच्या भारे. पृथ्वी थरथर थरथर कापते असल्या लोकांच्या भारानं. चाड्या करणारे, शिंदळकी करणारे, अखंड मुखामधून अशुभ ज्यांच्या असतं अशा लोकांचा पृथ्वीला त्या ठिकाणी भार होतो. ज्यांचं आचरण चांगलं नाही, दुराचार्य, पाप कृत्याविषयी ज्यांना भीती नाही, उलट यांची समजूत काय, अरे पाप म्हणजे काय तर बागुलबुवा आहे, हा पाप वगैरे काही नसतं, उगा आपलं काहीतरी उभा केलेलं आहे. हा ज्याला पाप म्हणजे काय बागुलबुवा असं समजतो, पाप कृत्य करायला जराही जो भीत नाही अशा वृत्तीचे जे कोणी लोक असतात त्यांचा त्या ठिकाणी पृथ्वीला भार होतो. महाराज वर्णन करतात, दुराचारी तो चांडाळ, दुराचारी तो चांडाळ, पाप सांग टाळ, पाप सांग टाळ, तुका म्हणे खाळा, तुका म्हणे खाळा, मदवानी निषिद्ध तो, जाय तिकडे शिडी लोका, जाय तिकडे शिडी लोका. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगा ते विटाळ, तुका म्हणे खळ म्हणवोनी निषिद्ध तो. अशा लोकांचा पृथ्वीला त्या ठिकाणी भार होतो आणि पृथ्वीचा तो भार कमी करण्याकरिता तया पुंडलिके केला उपकार. आमचे पुंडलिकराय पृथ्वीचा भार कमी करून त्या पृथ्वीवर देखील उपकार करतात. महाराज म्हणतात, वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवानाश करणे बहु, तया पुंडलिके केला उपकार, पेडावया भार पृथ्वीचा.